नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. तर आपण आज उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी हे तांदूळ घेतले. तांदूळ धुवून स्वच्छ 2-3 पाण्यांना धुवून घरातच मी कापडावर वाळवून घेतलेले आहेत. अगदी जास्त वाळवलेले नाहीत, थोडे ते ओलसर आहेत. तर मी आता त्यांना मिक्सरमध्ये बारीक पीठ करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, असं आपल्याला बारीक त्याचं पीठ करायचे आहे. मी अगदी बारीक पीठ करून घेतलेलं आहे तांदूळाच्या पिठाचं. तर आपल्याला हे तांदूळाचं पीठ आता आपण असं दूध आता उकळायला ठेवलेलं आहे. तर हे बाहेरची पारी बनवण्यासाठी आपल्याला हे तांदूळाच्या पिठाची आपल्याला खिसी करून घ्यायची आहे. तर ती कशी करायची तर ती बघा. मी आता हे दूध 1 कपभर दूध उकळायला ठेवलं आहे. तर यात कपभर दुधामध्ये मी आता हे आपलं तांदूळाचं पीठ टाकणार आहे. तर आपल्याला ते बिलकुल आपण पापड बनवतो ना त्याप्रमाणे आपल्याला त्याची खिशी करून घ्यायची आहे. अगदी कडक आपली पारी तयार झाली पाहिजे अशी. तर आपल्याला इथे हे या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं घेरून घ्यायचं आहे. मी उकळलेल्या दुधात हे पीठ घेरून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता आपले हे पीठ घेरून झालेलं आहे. आता आपण ते घेरलेलं तांदूळाचं पीठ एकीकडे ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपण तयार केलेलं आपल्याला जो आपण खोबऱ्याचा खीस होता आपला तयार केलेला तो टाकायचा आहे ह्या कढईमध्ये. तर आपल्याला हे मधलं सारण तयार करायचं आहे. तर सारण तयार करण्यासाठी मी साधारणतः ही 1 वाटी एवढा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा खीस घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात 1 वाटी गूळ टाकायचा आहे. तर मी गूळ टाकत आहे. तर या खीसमध्ये आपला गूळ आणि हा खोबऱ्याचा खीस चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे आपलं आतलं सारण तयार करायचं आहे आपल्याला. तर हे आपल्याला एकदम अगदी मंद आचेवर असं छान असं आपला गुळाचा पाक तयार झाला पाहिजे आणि आपला पूर्ण खीसमध्ये तो शोषला गेला पाहिजे, असं सारण आपल्याला तयार करायचं आहे. या प्रकारे आपण आता मंद आचेवर हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता याला गुळामुळे आता पाणी सुटणार.
तर आता हे मंद आचेवर आपल्याला असं परतून घ्यायचे आहे. त्याच्यात आपल्याला थोडीशी आपली वेलदोड्यांची पूड टाकायची आहे. वेलदोडे मी साखरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर वेलदोड्यांची पूड आपल्या सारणामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला हे असं परतवायचं आहे. मध्ये थोडंसं आपल्याला साजूक तूप टाकायचे आहे. तर मी थोडंसं साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तर आपण आता हे छान असं परतून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला सारण अगदी कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. तर आपण आता हे आपण घेरून ठेवलेलं तांदळाचं पीठ बघूया. तर आपलं हे तांदळाचं पीठ घेरलेलं आपण असे ताटात टाकून घेऊ. या प्रकारे मी टाकून घेत आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं असं याला मळायचं आहे. अगदी ताकद लावून मळायचं. तुम्ही याच्यात थोडं साजूक तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे ते चिटकणार नाही. असं छान आपल्याला ह्या गोळा करून घ्यायचा आहे, अगदी मळून एकजीव करून घ्यायचा आहे. तर आपला हा गोळा तयार झालेला आहे. या गोळ्यामधून मी थोडासा गोळा घेतलेला आहे छोटा, त्याला अगदी असं गोल करून घ्यायचं, थोडं साजूक तुपाचा हात करून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला अगदी बारीक अशी पारी बनवायची आहे. अशी आपल्याला पारी तयार करायची आहे. पारी तयार केल्यानंतर आपलं हे सारण मध्ये भरायचं आहे. सारण भरल्यानंतर आपला आता मोदक तयार करायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला मोदकचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपला मोदक आलेला आहे. या प्रकारे मी आता सगळे मोदक बनवून घेणार आहे. तर पूर्ण मोदक आपले बनवणे झालेले आहेत. तर आपण आता मी हे केळीचे पान घेतलेले आहे. त्या केळीच्या पानावर मी थोडंसं साजूक तुपाचं बोट लावून घेतलेले आहे. या प्रकारे असं मी साजूक तूप पानाला लावून घेतलेले आहे. तर आपल्याला हे आपले मोदक या प्रकारे ठेवायचे आहेत. आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत, म्हणून मी हे चाळणीत हे पान ठेवलेले आहे केळीचे. केळीच्या पानावर आपल्याला हे मोदक या प्रकारे ठेवायचे आहेत.
तर मोदक पानावर ठेवल्यानंतर आपल्याला थोडीशी केसर, अगदी थोडीच आपल्याला मोदकांवरती ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या मोदकांचा रंग आणि दिसायलाही सुंदर दिसतात आणि रंगही छान येतो. तर या प्रकारे मी प्रत्येक मोदकावरती एक एक दोन दोन केसरच्या असे ठेवणार आहोत. तर मी आता हे चाळणीत पाणी उकळायला ठेवलेले आहे. तर आपल्याला हे मोदक आता याच्यात वाफवून घ्यायचे आहेत. तर मी हे चाळणी आता या उकळलेल्या पाण्यावर ठेवलेले आहे आणि वरून आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे. साधारणतः 10 मिनिटांनी आपले मोदक तयार होतील. तर आपण आता झाकण ठेवून घेऊ आणि 10 मिनिटांनी आपले मोदक बघू. तर 10 मिनटं आता झालेली आहेत. तर आपण आपले मोदक बघू आता. तर मी हे झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले मोदक अगदी छान असे वाफवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले मोदक वाफवलेले आहेत. तर त्यांना आपण आता दुसऱ्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. किती छान आपले मोदक वाफवलेले आहेत. असे वाफवलेले मोदक आपल्या गणपती बाप्पाला खूप आवडणारा पदार्थ आहे हा. म्हणून तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असे मोदक नक्की बनवून पहा.